नमस्कार. Chala Paisa Yeu Dya या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता एक नवीन टॉपिक आपण घेऊन येतोय, घर तारण ठेवून लोन घेण्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात. त्यापूर्वी जे चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केलेले आहेत त्यांना एक रिक्वेस्ट आहे की आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून महत्त्वाचे व्हिडिओज तुम्ही स्किप करणार नाही, तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जातील. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. घर तारण ठेवून लोन घ्यायची वेळ कधी येते? घर तारण ठेवणे म्हणजे MORTGAGE LOAN म्हणतात त्याला. आपलं स्वतःचं घर जे असेल, फॅमिलीचं घर किंवा तुमच्या स्वतःच्या नावावर जे फ्लॅट असेल किंवा बांधलेलं घर असेल, ते बँकेकडे तारण ठेवलं जातं आणि त्याच्यावर काही रक्कम आपण उचलतो, आपल्याला इमर्जन्सीमध्ये काही पैसे लागणार असतील तर. आणि जर ती अमाऊंट मोठी असेल तरच आपण घर तारण ठेवतो, कारण घराच्या किमतीच्या जवळपास 50% रक्कम आपल्याला मिळते. ओके, घराचं जे व्हॅल्युएशन असतं, समजा एखाद्याच घर आता 50 लाख रुपये किमतीला विक्रीला जाऊ शकतं, हे झालं व्हॅल्युएशन. तर 25 लाखापर्यंत तुम्हाला ते लोन मिळतं आणि 15 ते 20 वर्षासाठी तुम्हाला ते लोन मिळत असल्यामुळे त्याचा हप्ता पण कमी असतो. तर त्यासाठी काही डॉक्युमेंट्स लागतात, ते डॉक्युमेंट्स आपण आता विचार करणार आहोत. The list of documents for काय आहे तर ॲप्लिकंट आणि को ॲप्लिकंट. ओके, तर थोडासा मी मार्कर घेतो, मी तुम्हाला मला समजावून सांगायला सोपं पडेल. कलर रेड घेतो मी इथे आणि थोडीशी साईज पण वाढवून घेतो. एकच मिनिट. ठीक आहे, इतकी सफिशियंट आहे आपल्याला. तर ॲप्लिकंट आणि को ॲप्लिकंट म्हणजे काय? ज्याच्या नावावर ते घर असतं त्याला आपण ॲप्लिकंट म्हणू आणि को ॲप्लिकंट म्हणजे त्याच्यासोबत फॅमिली मेंबर, नवरा असेल तर बायको, बायको असेल तर नवरा सोबत लागेल जोडी, किंवा मग मुलगा असेल, लग्न झालेलं नसेल तर मुलासोबत त्याचे आई वडील वगैरे को ॲप्लिकंट म्हणून घेऊ शकतो आपण. CIBIL ॲप्लिकंटचा आणि को ॲप्लिकंटचा CIBIL हा चांगला असायला पाहिजे, हे लक्षात घ्या. आता KYC, दोघांचे KYC document लागतील. स्वतःचा एक पासपोर्ट साईज फोटो ॲप्लिकंट को ॲप्लिकंटचा, त्याच्यानंतर PAN card original, Aadhaar card both sides लागतील आणि करंट रेसिडेन्स प्रूफ लागेल. आधार कार्ड तुम्हाला माहितीच आहे, पॅन कार्ड तर लागतंच, हे KYC झालं. रेसिडेन्स प्रूफमध्ये जर घर स्वतःचंच असणार तुम्ही, तर जे तुम्ही तारण ठेवणार आहे त्याचंच लाईट बिल लागणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर इन्कम डॉक्युमेंट्समध्ये आता कस्टमर समजा जर तो सॅलरी असेल, एक लक्षात घ्या, जर तुमचं इन्कम नसेल तर कुठल्या प्रकारचं तारण कर्ज मिळत नाही. काही लोक रिटायर्ड वगैरे असतात किंवा ज्या लोकांना इन्कमच नाहीये, सॅलरी वगैरे नाहीये, बिझनेस पण नाही, अशा लोकांना तारण ठेवता येत नाही. तर तुमचं इन्कम असणं गरजेचं आहे, कारण तुम्ही EMI कसं भरणार? तारण ठेवलं म्हणजे काय बँक काही विकत घेत नाहीये ना. बँकेचा उद्देश काय आहे, तुम्हाला महिन्याला तुम्हाला हप्ता भरला पाहिजे आणि फक्त उद्या तुमचे पैसे बुडायला नकोत किंवा काही तारण ठेवायला पाहिजे म्हणून ती वस्तू तारण ठेवतात. लक्षात घ्या, त्यांना विकत घ्यायला मध्ये इंटरेस्ट नाहीये तुमची प्रॉपर्टी.
नंतर तुमचं काय काय डॉक्युमेंट लागतील? I card लागेल. जे कंपनी तुम्हाला सॅलरी देते त्या कंपनीचं appointment letter, confirmation letter, I card ह्या गोष्टी लागतील. ऑप्शनल असतं, असेल तर ठीक आहे, नसेल तरी काही बिघडत नाही. परंतु लॅटेस्ट 3 महिन्याची सॅलरी स्लिप कंपल्सरी असते किंवा सॅलरी सर्टिफिकेट जरी दिलं त्यांनी लेटरवर लिहून, लेटर हेडवर लिहून तरी पण चालू शकतो. त्याच्यानंतर latest 1 year all bank statement लागतील. तुमच्या नावावर जेवढे काही बँक स्टेटमेंट्स आहेत ते सर्व लागतील. त्याच्यानंतर latest 3 months, sorry, 3 years form 16, sorry sorry sorry, थोडंसं इकडे सरकलं. लॅटेस्ट 3 वर्षाचा फॉर्म नंबर 16, एक असेल चालेल, दोन असेल चालेल, असं काही नाही की तीन पाहिजेत. जेवढे जास्त डॉक्युमेंट द्याल ना, तेवढं तुमचं रेट ऑफ इंटरेस्ट कमी पडतो. ओके, लोन होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर त्याच्यानंतर लॅटेस्ट 3 वर्षाचं ITR with computation of income जर असेल तर तेही पण द्या. ठीक आहे. त्याच्यानंतर ऑल लोन स्टेटमेंट. त्याच्यानंतर तुमचं काय लागेल? जेवढी काय तुम्ही लोन्स काढलेले आहेत ना, त्याचं ऑल लोन स्टेटमेंट लागेल, तेही द्या. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमचं समजा तुम्ही जर बिझनेस करत असेल, लक्षात घ्या, मगाशी तुम्हाला मी जॉबवाल्यांचं सांगितलं, जे बिझनेस करतात त्यांचं शॉप ॲक्ट लायसन लागेल. शॉप ॲक्ट हे जुनं असलं पाहिजे, नवीन शॉप ॲक्ट चालत नाही, कमीत कमी 2 वर्ष जुनं असलं पाहिजे. जर तुम्ही जीएसटी भरत असाल तर जीएसटी सर्टिफिकेट लागेल, उद्योग आधार लागेल तुमचं. ठीक आहे. नंतर last 3 years ITR with computation of income and balance sheet लागेल. ठीक आहे. 3 वर्षाचा ITR with computation of income आणि बॅलन्स शीट हे सीए अटेस्टेड लागतं. जर असेल तर ठीक आहे, नसेल तरी पण चालू शकतो. नंतर latest 1 year all bank statements लागतील. जेवढे काही बँक स्टेटमेंट तुमच्याकडे आहेत ना, करंट असेल, सेव्हिंग असेल, सीसी अकाउंट असेल, सर्व बँक स्टेटमेंट लागतील. तुमचा बिझनेस जिथं आहे त्याचा ऍड्रेस प्रूफ लागेल. ओके. जर समजा तुमचा रेंटवर बिझनेस असेल तर तिथलं लाईट बिल आणि रेंट अग्रीमेंट लागेल. जर स्वतःच असेल तर ओनली लाईट बिल सफिशियंट आहे. तुमचा बिझनेस समजा पार्टनरशिपमध्ये असेल तर partnership deed, memorandum of association हे एक डॉक्युमेंट असतं ज्याच्यामध्ये पार्टनरशिपचं रिस्पॉन्सिबिलिटीज अँड रोल त्याच्यामध्ये डिफाईन केलेले असतात आणि प्लस पार्टनरचे तुमचे केवायसी डॉक्युमेंट पण लागतील. आता प्रॉपर्टी डॉक्युमेंट्समध्ये काय लागणार आहे? तुम्ही फ्लॅट मॉर्गेज ठेवणार आहे किंवा घर मॉर्गेज ठेवणार आहे, डिपेंड्स आहे. तर त्याचे प्रॉपर्टी डॉक्युमेंट, जे फ्लॅट असेल तर फ्लॅटची प्रॉपर्टीची एक फाईल असते, त्यामध्ये सगळंच असतं, सेल डीड वगैरे सगळं असतं त्याच्यामध्ये, ते सगळं लागेल. त्याच्यानंतर approved blueprint of floor layout. Okay. समजा तुमचं फ्लॅट असेल तरी प्लॅन असतो फ्लोअर प्लॅनचा आणि तुमचं घर असेल तर तुमचा एक प्रिंट काढलेला असतो सुरुवातीला आर्किटेक्चर प्लॅन, आर्किटेक्चरच्या साईजचा. नंतर एनओसी लागते. समजा तुमचा फ्लॅट असेल तर सोसायटीची एनओसी लागते. तुम्ही अजून बिल्डरच्या ताब्यात तुमची सोसायटी असेल तर बिल्डरची एनओसी लागेल. प्रत्येक बँकेचा फॉर्मॅट हा वेगळा असतो, त्या त्या फॉर्मॅटमध्ये लागेल लेटरहेडवर. नंतर लॅटेस्ट प्रॉपर्टी टॅक्स. समजा प्रॉपर्टी टॅक्स तुम्हाला लागू असेल, तुम्ही तो भरलेला पेड रिसिप्ट लागतात बरं का. जर तुम्हाला टॅक्स भरलेला नसेल तर लोन घ्यायच्या अगोदर तुम्हाला टॅक्स भरायला लावतात आणि मग त्याचं रिसिप्ट मागवतात. इलेक्ट्रिसिटी बिल, तुम्हाला इलेक्ट्रिसिटी बिल अवेलेबल असेल तर इलेक्ट्रिसिटी बिल सुद्धा लागतं. नंतर सोसायटी रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट लागतं. समजा तुमची सोसायटी रजिस्टर्ड झाली असेल ओके. जर रजिस्टर झालं असेल तर लागेल ह्या गोष्टी. सोसायटीचं शेअर सर्टिफिकेट असतं तुमचं आणि रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट. तुम्हाला बिल्डरनं जर पजेशन लेटर दिलं असेल तर ते बिल्डर परचेसच्या केसमध्ये पजेशन लेटर दिलेलं असतं, ते लागेल. तुमची प्रॉपर्टी जी सोसायटी वगैरे आहे त्याचं कम्प्लिशन लेटर असेल तर ते कम्प्लिशन लेटर लागेल. तर ह्या गोष्टी काही ऑप्शनल पण असतात याच्यामध्ये. तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला लागतील आणि ज्याच्या आधारावर तुम्हाला बँक तारण ठेवून कर्ज देईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, ग्रुपमध्ये शेअर करा. ज्या लोकांना लोन संदर्भात काही एन्क्वायरी असतील, काही प्रश्न असतील तर ते मला कमेंटमध्ये विचारू शकता. मी कमेंटमध्ये तुमच्या प्रश्नांचे उत्तर देईन. चॅनलला जे नवीन आले त्यांना पुन्हा एकदा रिक्वेस्ट आहे, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you very much.